विघ्नहर्ताय नमः. लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशदिन गुण गावे. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. मंगलकर्ता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती. विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया.
मेट्रोच्या विषयी एक आंदोलन गणेश मंडळांनी केलं होतं, तेव्हा त्यांचं वाक्य होतं, अण्णा त्यावेळेस महापौर होते, ते म्हणाले होते की मी महापौर नंतर आहे, आधी मी गणेश मंडळाचा कार्यकर्ता आहे.
एकदंत गजानन लंबोदर देवा, सिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. मोदक प्रिय विघ्न हरण मूसकी सवारी.
पुणे पोलीस विघ्नहर्ता न्यासचे बक्षीस मिळवण्यासाठी अनेक मंडळामध्ये स्पर्धा असून हा करंडक मिळवणे फार प्रतिष्ठेचे समजले जाते. या स्पर्धेचे अनुकरण अनेक संस्थांनी केले आहे, पण पुणे पोलीस विघ्नहर्ता करंडक याचे स्थान खूप महत्त्वाचे आहे आणि प्रत्येक मंडळाचे स्वप्न असते की हा करंडक मिळवावा.
आणि अण्णा, यंदाचा गणेशोत्सव आम्ही विघ्नहर्ता न्यासच्या माध्यमातून अंमली पदार्थ मुक्त गणेशोत्सव व्हावा अशी एक थीम घेतलेली आहे.
मागच्या वर्षीचे गणेशोत्सव स्पर्धामध्ये जे मंडळांना पारितोषिक मिळत आहे. आम्ही सर्वांचे त्याचे सर्वांचे आम्ही अभिनंदन करतो आणि या वर्षीचे गणेश उत्सव मध्ये पण आपण अशाच प्रकारचे जे आदर्श आचारसंहिता आहे आपण नक्कीच करणार अशी आम्हाला विश्वास आहे.
साहेब, इथं येताना एक मनापासून आनंद याचा वाटतो की विघ्नहर्ता न्यासाची गाडी माझ्या मंडळापाशी कधी येते याचा वाट पाहणारा कार्यकर्ता आज विघ्नहर्ता न्यासाच्या पुरस्काराला उपस्थित आहे. आणि याच्यात अजिबात अतिशयोक्ती नाही की जरी मला आज तुम्ही सन्मानानं केंद्रीय मंत्री म्हणून इथं बोलवलं असलं तर माझ्या मनामध्ये हा आनंद जास्त आहे. एक गणेश उत्सव मंडळाचा पुण्यातला कार्यकर्ता म्हणून तुमच्या सगळ्यांच्या मध्ये या निमित्तानं जास्त वेळ येता येते, सहभागी होता येते, याचा आनंद मला जास्त आहे. सगळे माजी होतात साहेब, तुम्ही पण माजी होता, मी पण माजी होतो, पण गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता माजी गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता होत नाही. त्यामुळे हा आनंद अधिक आहे. विघ्नहर्ता न्यासाचा पुरस्कार मिळावा म्हणून माझ्यासारखे किंवा सगळेच पुण्यातले गणेश उत्सव मंडळाचे कार्यकर्ते निश्चितपणे एक त्यांची इच्छा असते, मनामध्ये ती भावना की आम्हाला मिळावा. त्याच्या मागे कारण बघ, एक तर माझं मंडळ मी चांगलं केलं आणि तुम्ही पुरस्कार देताना खूप काही निकष, खूप काही अटी घातल्या, म्हणजे स्वाभाविकपणे आम्हाला त्या अटी पाळल्या तरच तुम्ही ते मंडळ पहिलं पात्र करता. हे निकष लागल्याशिवाय तुम्ही आम्हाला त्या मंडळाला त्या स्पर्धेतही सहभागी करून घेत नाही. आणि म्हणून तुमच्या या कार्याचं एक यश मला नक्की काय वाटतं की आम्ही मंडळ रजिस्टर करायला लागलो, आम्ही 10 वाजता स्पीकर बंद करायला लागलो, आम्ही स्पीकरच्या भिंती किंवा लावायच्या बंद केल्या, पारंपरिक वाद्याला आम्ही प्राधान्य दिलं. जे जे म्हणून आपण नियम लावले ते ते नियम पाळणारीच मंडळ इथं बसतात आणि त्यांना पुरस्कार मिळतो. म्हणून आपलं काम या गणेशोत्सवामध्ये मला असं वाटतं की मोलाचं काम आपण नक्की केलं, ज्याच्यामुळे आमच्या गणेश उत्सवाला.
जननायक की जनगण करते जयकारी, जय देव जय देव. मंगल करता स्वामी श्री मंगलमूर्ती, जन जन पूजे होती कामना पूर्ती. विघ्नहरण सुखदायक देव गणराया, वांछित फल पाया जो चरणों में आया. जय देव जय देव. एकदंत गज आनन लंबोदर देवा, रिद्धि सिद्धि प्रथमेश्वर जगत करे सेवा. जय देव जय देव.